आलेलो आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असा जनावरे बाजार आहे. आपण पाहू शकतात का लोणी बाजारमध्ये कारुडी भरपूर आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकतात आता या कारुडी लोणी बाजारमध्ये आलेले आहे. भरपूर ज्या क्वालिटीची आपल्याला कारुडी पाहिजे त्या क्वालिटीची आपल्याला कारुडी भेटू शकतात. सर्वात महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार म्हणजे लोणी बाजार ओळखला जातो. आपल्याला इथं 5,000पासून कारुडी तर 50,000पर्यंत कारुडी भेटू शकतात. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या कारुडी घ्यायच्या ठरल्या तर आपण लोणी बाजारमध्ये आले तरी चालेल. पाहू शकतात लोणी बाजार हा 14 एकरमध्ये भरेला असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार म्हणजे लोणी बाजार. महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार हा लोणी बाजार 14 एकरमध्ये भरेले. पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट बेस्ट क्वालिटीच्या कारोडी घ्यायच्या ठरल्या तर आपण लोणी बाजारमध्ये करू शकतो. पाहू शकतात लोणी बाजार हा सर्वात मोठा बाजार आहे. आपल्याला इथं 5,000पासून कारोडी तर 50,000पर्यंत कारोडी भेटू शकतात. चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या बेस्ट क्वालिटीच्या या ठिकाणी कारोडी आपण पाहू शकता. ही 8,000 रुपयाची कारोडी. सध्या पावसाळा असल्यामुळे या पाहू शकतात या 12-12 हजार रुपयाच्या कारोडी आता सध्या यांच्या घरा विकायला 12-12 हजार रुपयाची. ही 15,000 रुपयाच्या कारोडी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या कारोडी घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला भेटू शकते या ठिकाणी. या कारोडी आता या छोट्या छोट्या कारोडी हे 3-3, 4-4 हजार रुपयाला कारोडी आहे.
खाली बाई दिला खाली.
हे 3,000 4,000च्या कारोडी एकदम छोट्या. या कारोडी लोणी बाजारामध्ये सर्वात मोठ्या कारोडी आहे. पाहू शकतात चांगल्या क्वालिटीतले 20-22 हजाराला या कारोडी मोठ्याला लागवडी जात आहे इथं. आज रेट कमी आहे थोडा बाजाराचा, कारण या कारोडी 7-7 हजार रुपयाच्या, या कारोडी 7-7 हजार रुपयाला आहे. सगळ्यात बेस्ट क्वालिटीचा बाजार आहे. 14 एकरमध्ये बाजार भरेला असतो. हा मोठा बाजार आहे, सर्वात मोठा बाजार आहे. पाहू शकतात लोणी बाजारमध्ये कारोडी भरपूर कारोडी येते विकायला. लोणी बाजारमध्ये 5,000पासून तर 50,000पर्यंत कारोडी, ज्या क्वालिटीच्या कारोडी लागते त्या क्वालिटीच्या आपण भेटू शकतो. या कारोडी आता सध्या पाहू शकतात या 18,000 रुपयाला आहे. 18,000 रुपयाला एक बरं का, दोन नाही.
पाहू शकतात, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या कारोडी घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला लोणी बाजार. ही 5000 रुपये सांगायला ह्याचे. ही कारोड 5000 रुपये.
हो, सॉरी.
नाही नाही नाही, चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
अरे अरे अरे,
हा.
तसं उड्या.